अनंता कचरू किरपण यांचे अपघाती निधन. रुग्णालयात उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू. सुलत्तर येथे झाला होता दुचाकी अपघात. पिकअप गाडीने दुचाकीला दिली जोरदार धडक. अपघातात गंभीर दुखापतीमुळे अनंता किरपण यांचे निधन. कैलासवासी अनंता किरपण, सुलत्तर येथील रहिवासी. आत्ताच्या घडीला एक ब्रेकिंग शहापूर सुलत्तर येथून पाहतोय. शहापूर शेणवे मार्गावर सुलत्तर येथे दुचाकी व पिकअप अपघात झाला आहे. या अपघातात दुचाकीस्वार अनंता कचरू किरपण यांना गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी कल्याण येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र अनंता किरपण यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. 2 दिवसांपूर्वी सुलत्तर येथे अपघात झाला होता. अनंता किरपण हे घरी परतत असताना सुलत्तर जवळ पिकअप गाडीने रात्रीच्या सुमारास पाठीमागून दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार अनंता किरपण गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघाताचा गुन्हा किन्हवली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे.